चला रोल सर जागा वाटतं संदर्भात अजून कुठलीही चर्चा झालेली नाहीये मात्र युतीला घेऊन आपले भाजपचे पदाधिकारी अनेक ठिकाणी नाराज असलेले पाहायला मिळत आहेत प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना देखील पत्रव्यवहार करण्याचा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आज तुम्ही त्यांच्यासोबत बैठक घेतली नेमक्या कार्यकर्त्यांनी काय भावना व्यक्त केलेल्या आहे ती मुळात युतीचं धोरण हे अतिशय स्पष्ट आहे आणि ते सगळ्याकडे जाहीर झालेलं आहे आमचे राज्याचे नेते या लोकांनी आपल्याला सर्वच ठिकाणी युती करायचे हे असे सुस्पष्ट आदेश दिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनाने निश्चितपणे पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्या दिशेने काम करणार आहे या संदर्भातली काल बैठकही पहिली फेरी झालेली आहे आणि अतिशय सकारात्मक पद्धतीमध्ये ही साधकबाधक अशी चर्चा झालेली आहे प्रत्येक कार्यकर्त्यांना ज्या ज्या संघर्षाला सामोरं जावं लागलं त्याची भावना ते लोक व्यक्त करत आहेत आणि ते त्यांचा अधिकारही आहे पण भारतीय जनता पार्टी ही जसं केळकर साहेबांनी सांगितलं की प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर मी या भावनेने प्रत्येक कार्यकर्ता चालत असतो त्याच्यामुळे त्याच दृष्टिकोनाने पुढच्या काळामध्ये युतीचं काम प्रत्येक भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता करतील असा विश्वास मला समान मिळावा अशी देखील कार्यकर्त्यांकडनं मागणी करण्यात आली ही कार्यकर्त्यांची भावना जरी असली तरी ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस साधक बाधक चर्चेमधनं विनेबिलिटी हा क्रायटेरिया आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीची जास्तीत जास्त नगरसेवक या शहराच्या सेवेसाठी निवडून यायला पाहिजे ही याच्यामधलं बघण्याचं धोरण राहील नाही या महायुतीच्या चर्चेमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे विनेबिलिटी हा क्रायटेरिया राहील आणि त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीचे जास्तीत जास्त नगरसेवक या शहराच्या सेवेसाठी निवडून यावा हा या चर्चेचा धोरण राहणार मंडळाध्यक्ष नाराज नाही आहेत त्यांनी त्यांची भावना कळवली प्रत्येक कार्यकर्त्याच्या या भावना असतात त्यांची इच्छा असतात त्यांनी नऊ वर्ष सातत्याने या सगळ्या गोष्टींसाठी प्रयास केलाय मेहनत केले काम करतायत आणि त्याच्यामुळे त्यांची भावना ते पालक म्हणून आमच्याकडे व्यक्त करत आहेत आणि तो त्यांचा अधिकार आहे निश्चितपणे या त्यांच्या भावनांची आम्ही नोंद घेत आहोत वरिष्ठांकडे या भावना भावना मांडल्या जातील का कार्यकर्त्यांच्या जा निश्चितच वरिष्ठांपर्यंत या भावना पोहोचवल्या निश्चितपणे आमच्या अध्यक्षांनी अतिशय योग्य सल्ला ली साहेबांनी दिलेला आहे की श्रद्धा आणि सबुरी हाच खऱ्या अर्थाने हा मार्ग राहणार आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना यांची नोंद घेतलेली आहे वरिष्ठांपर्यंत कळवण्याचं काम आमच्याकडनं होईल आणि प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीची निश्चितपणे भाजपाचा आरंभ आजपासून झालाय का ठाणे मुळात भारतीय जनता पार्टी ही आहेतच ना त्याच्यामुळे असे काही वेगळी घोषणा द्यायची गरज नाही कार्यकर्त्यांची निवडणूक <coughs> ही मांडली जाते कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना ठाणे शहरामध्ये भाजपाकडून प्राधान्य दिलं जाणार आहे नाही ही मुळात निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व नेत्यांची निश्चितपणे आहे आणि ते निश्चितपणे देणार शिवसेनेकडे काय प्रस्ताव आला काय कधी नाही नाही मुळात पहिली राऊंड झालेली आहे चर्चेची मी मग सांगितल्याप्रमाणे अतिशय सकारात्मक चर्चा झालेली आहे पहिल्या फेरीची आणि आता पुढच्या याच्यामध्ये आपल्याला ठोस असं आम्ही फिगर तरी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे शिस्तीचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि नंतर मी या भावनेने काम करत असतो त्याच्यामुळे पालक म्हणून त्यांनी त्यांची भावना आमच्या सगळ्यांकडे व्यक्त केले निश्चितपणे आम्ही सगळ्यांनी त्या संदर्भातली नोंद घेतलेली आहे वरिष्ठांकडे हे निश्चितपणे कळवलं जायचं कार्यकर्त्यांच्या भावनांचा जर विचार केला गेला के नाही तर जिथे जिथे शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार उभे राहतील त्या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी भाजपचे कार्यकर्ते ते मदत करणार असं देखील जाहीर केलेलं काही ठिकाणी नाही असं कोणी जाहीर केलेलं नाही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते युतीचा मान सन्मान ठेवूनच काम करणार धन्यवाद ब्रॉड ट्यू बाय एनबीसी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक